हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. <laughs> सरस्वतीच्या पप्पा. तर आता आम्ही चालले लग्नामध्ये. सरस्वती गेले पुढेच आणि सरस्वतीच्या पप्पा आणि मी मागाहून जाणार आहेत नंतर. तर मी आता तयारी करते. सरस्वती गेले पुढे, आम्ही नंतर जाणार. <laughs> सरस्वतीच्या पप्पा बसले तिकडे. तोंड धुवून आले मी आणि तयारी करते आता. लग्नामध्ये जाते. सरस्वतीची पप्पाची लहान बहीण आहे, तिचं लगीन आहे. म्हणजे तिकडे तिच्या नवऱ्याकडे, तिकडे ना, इकडे नाही, तिकडे. तर तिकडे आम्ही चालले, तुम्हाला मी दाखवते जाऊन. तर अशी मी तयारी केली, <laughs> Bahu Sakta. गजर आणि सरस्वतीच्या पप्पाने पण केले तयारी. दहा वाजून गेले ना, साडेदहा असे झाले. तर आता चाललात आम्ही लग्नाला, तिथे जाऊन तुम्हाला दाखवते. आणि अशी साडी नेसले, तर तिथे जाऊन दाखवते तुम्हाला मी. तर इकडे असं नाचकाम चालू आहेत, नाचतात इकडे मस्त असे एन्जॉय करतात. आणि आम्ही अकरा वाजता पोहोचले रात्री. साडेदहाला घरीहून निघाले आणि अकरा वाजता इथे येऊन पोहोचले नवऱ्याच्या घरी. तर इथे हे येऊन पोहोचले तर इथे नाचतात इकडे सर्वजण आणि नवरा नवरी आतमध्ये घरामध्ये आहेत. तर तिथे जाऊन बघते मी त्यांना. त्यांना आजपर्यंत हळदी नाही लावले. रात्रीचे रात्रीचे बारा वाजतात आणि हळदी लावतात त्यांच्याकडे. तर अजून हळदी नाही लावले. हळदी लावले असती तर इकडे नवरी नवरा बाहेर नाचवते मस्त असे. तर हळदी लावायला टाईम आहे अजूनपर्यंत. तर इकडे वाजवतात माणसं, जाम नाचतात इकडे, Bahu Sakta किती मस्त <laughs> नाचतात.
घरामध्ये. इकडे आले तर सरस्वती पुढेच आलेले. इकडे सरस्वती पण <laughs> नाचते समोर. सरस्वती येऊन आणि नाचायला लागले. आम्ही मागे मागे आले आणि सरस्वती पुढेच आले. सरस्वतीच्या पप्पा आणि मी दोघंजणं. तर इथे येऊन बघते तर जाम नाचतात माणसं. बाहेरच आहे मी अजूनपर्यंत, घरामध्ये नाही घुसले. घरामध्ये जाते आणि बघते नवरा नवरी कुठे आहेत. <laughs> बारा वाजता हळदी लावणार त्यांना रात्रीची. तर आम्ही अकरा वाजले आणि पोहोचले इथे. तर इथे बाहेर अंगणामध्ये नाचतात माणसं. सरस्वती आणि सरस्वतीच्या मो पप्पाचा मोठा भाऊ आहे, त्याची एक मुलगी, दोघीजणी नाचतात इकडे कोपऱ्यामध्ये. त्यांना आम्ही बघतात आणि माणसं इकडे एवढी पब्लिक नाचते. तर आता घरामध्ये जाऊन बघते मी पण. इकडे नवरा नवरी बसवलेत, हळदी लावतात त्यांना. Bahu Sakta, एका कोपऱ्याला बसवून ठेवलेत त्यांना आणि हळदी लावून घेतात. रात्रीचे वाजले बारा आणि हळदी लावायला सुरू केले त्यांनी. इकडे नवरीचा भाऊ नवरीला घेऊन बसले आणि नवऱ्याचा भाऊ नवऱ्याला घेऊन बसले, अशी त्यांच्यामध्ये रीत. आणि हळदी लावतात नवरीच्या वहिनीला आणि भावाला. नवरीची मोठी वहिनी इकडे बसले. रीत काय त्यांच्यामध्ये ते करतात. इथे आता बालशिंगा बांधायला सुरू केले त्याने, बालशिंगा बांधून घेतात. इकडे सर्व गावाचे लोक बसले पंचसारखे आणि बाळशिंगा बांधायची रीत करून घेतात.
इकडे सरस्वतीच्या पप्पाला आणि मला पण बोलवून घेतले आणि बसवले. मला वाटले नाही हल्दी लावणार, ते लोकांनी हल्दी लावली. जाम बेकार करायची. सरस्वतीच्या पप्पाला बोलते कशाला घेऊन आला इथे. पायाला हाताला लावले आणि आता उठले, बोलले झाली रीत. तर आता उठले आणि धुवायला जातात. इकडे नवरा नवरी उभी केलेत आणि फोटो काही काढतात, Bahu Sakta. ते सरस्वतीच्या पप्पा पण आहे उभा. इकडे सरस्वती आले तर त्यांची ती रीत तसे झाले आणि उभे आहेत आता. इथे नवरीची आई आहे, फोटो काढतात ते तिकडे नवरी बरोबर जाऊन. मस्त असे इकडे सरस्वतीच्या पप्पा पण सरस्वतीला लागले बुक, तोंड वाजते तर इथे. आणि इकडं नाच काम चालू आहे, इकडे नाचतात मांडवाखाली सर्व असे नाचायला <laughs> चालू आहे. इकडे नाचतात, मस्त एन्जॉय करतात. इकडे गावाकडले लगीन असं असते, Bahu Sakta गावांचं लगीन कसं असते. <laughs> तर इकडे नाचायला चालू झाले, नाचतात ते लोक. तिकडे कोपऱ्यामध्ये सरस्वतीचे पप्पाचे भाऊ आणि माझे भाऊ <laughs> नाचतात तिकडे कोपऱ्यामध्ये दोघे जण. तर इकडे असे नाचतात. तर आता रात्रीचे वाजले दोन आणि आता आम्ही चालले घरी. घरी जातात आता, दोन वाजले तर पण जाम नाचतात इकडे. माझ्या भावाला विचारले घरी येतो का, तो बोलले नंतर येणार आम्ही, तुम्ही जा. तर आम्ही आता जातात घरी, झोप लागले मला. आणि ते इकडे.